आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
हिंगोली शहराचा केंद्रबिंदू असणाऱ्या आज सकाळी झालेल्या भूकंपाची रिश्टर स्केलवर 4.5 इतकी नोंद झाली आहे. हा अतिसौम्य भूकंप असून नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. आज 10 जुलै रोजी नांदेड शहर व परभणी जिल्ह्यातील काही भागामध्ये सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 4.5 इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातल्या रामेश्वर तांडा या गावात असून नांदेड व परभणी जिल्ह्यातील काही गावात या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती नियंत्रण कक्षाला मिळाली आहे. परभणी जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असून कुठेही नुकसान झालेलं नाही. नागरिकांनी घाबरून न जाता अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी आज पुकारलेल्या सेलू बंदला संमिश्र असा प्रतिसाद मिळाला आहे. मुस्लिम समाजाला सर्व क्षेत्रात आरक्षण देण्याच्या मागणीसाठी गेल्या आठवड्यापासून सेलू शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरात विष्णू ढोले यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज 10 जुलै रोजी सेलू बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरातील मुस्लिम समाज बांधवांनी आपापले व्यवहार बंद ठेवून सेलू बंदला संमिश्र असा प्रतिसाद दिला आहे. तर ढोले यांच्या आमरण उपोषणाला त्यांनी पाठिंबा दर्शवला असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सेलूचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. परभणी शहरातून जाणाऱ्या गंगाखेड, पाथरी, जिंतूर या राष्ट्रीय महामार्गांच्या निकृष्ट कामाचे वाभाडे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आज विधानसभा अधिवेशनात काढले. अधिकाऱ्यांनी उत्तर देताना जरा भान ठेवावं, ठरवून केलेला सामूहिक भ्रष्टाचार करण्याची साखळी सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. विधानसभा अधिवेशनामध्ये आज 10 जुलै रोजी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्ह्यातल्या रखडलेल्या रस्त्यावरून संताप व्यक्त केला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी परभणी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गाचं काम अत्यंत निकृष्ट झालंय, त्यामुळे जागोजागी रस्ता उखडला आहे. सिमेंट रस्त्याला भेगा पडल्या असून त्यामुळे सातत्यानं अपघात होऊन शेकडो जणांचे बळी गेले. त्यामुळं या बोगस कामाची चौकशी करून तात्काळ कारवाई करा, तसंच हे काम नव्यानं करा अशी मागणी केली. यावर उत्तर देताना सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आमदार पाटील यांचं म्हणणं योग्य आहे, त्यांनी केलेले आरोप खरे आहेत. गंगाखेड रस्त्याच्या कामात निकृष्टपणा झाला आहे. 2018मध्ये हे काम सुरू झालं होतं, पुढे कोरोनामुळे काम थांबलं. पावसाळ्यात काम सुरू झाल्यानंतर काळी माती असल्यानं पाण्याचा निचरा न झाल्यानं या रस्त्यावर 2100 भेगा पडल्या आहेत, हे खरं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
महाराष्ट्रात मुस्लिम समाज विकासापासून कोसो दूर आहे. त्यांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासनानं मुस्लिम समाजाला आरक्षण द्यावं म्हणून सेलू इथं ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा व मुस्लिम समाजाला महाराष्ट्र शासनानं आरक्षण द्यावं या मागणीसाठी 10 जुलै रोजी तहसीलदाराच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. ढोले यांच्या आमरण उपोषणाला शहीद टिपू सुलतान ब्रिगेड व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं प्रशासनाकडे निवेदन सादर करून पाठिंबा दर्शविला आहे. तसंच ही मागणी मान्य न झाल्यास जिंतूर शहरात देखील आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. वाढती लोकसंख्या आणि आटत चाललेले पाण्याचे स्रोत यामुळे राज्यात अनेक ठिकाणी पाणी संकट निर्माण झाले. त्यात दुष्काळ सदृश्य परिस्थितीची भर पडली आहे. त्यामुळं गंगाखेड शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. त्यासाठी स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून तब्बल 99 कोटी 95 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्यस्तरीय प्रकल्प मान्यता समितीनं 23 फेब्रुवारी रोजी केलेल्या नगरोत्थान महाअभियान अंतर्गत केलेल्या शिफारशीसह शहर पाणी पुरवठा योजनेला निधीसह अंतिम मंजुरी दिली असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. बिहार राज्यातल्या बोधगया इथं आज वाट थाई बुद्धिस्ट श्रामणेर केंद्रामध्ये भव्य श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या अत्यंत पवित्र श्रामणेर शिबिरामध्ये परभणीतील उपासक सिद्धार्थ हातीआंबेरे यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये बिहार राज्यातील विविध ठिकाणांहून जवळपास 140 उपासकांनी हजेरी लावत श्रामणेर धम्मदीक्षा घेतली. यावेळी बिहार येथील बुद्धिस्ट श्रामणेर शिबिराचे मुख्य संयोजक भंते रुपेश, अभिनेते गगन मलिक यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी जिल्हा सकल ओबीसी समाजाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 13 जुलै रोजी सकाळी 11 वाजता जागरण गोंधळ आंदोलन करण्यात येणार आहे. राज्य शासनानं नेमलेली शिंदे समिती रद्द करावी, सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात येऊ नये, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करावी, मागील दराने वाटलेले बोगस कुणबी प्रमाणपत्र रद्द करावेत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर अनिल गोरे, विठ्ठल तळेकर, कृष्णा कटारे, नागेश तळेकर, सुमित जाधव, बंडू मेत्रे, आनंद सोगे, अजय तळेकर, RS Kale, Aryan Gaikwad, Vishnu Jaygunde आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थ्यांची माहिती व फॉर्म भरून घेण्यासाठी जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी मोहीम स्वरूपात कामं करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी दिल्या आहेत. आज 10 जुलै रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी पाथरी तालुक्यातल्या वरखेड या ग्रामपंचायतीला भेट देऊन येथील अंगणवाडी ताई, पर्यवेक्षिका व अंगणवाडी मदतनीस यांच्याशी संवाद साधला. यावेळी महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, गटविकास अधिकारी ईश्वर पवार, बाल प्रकल्प विकास अधिकारी मंगल गायकवाड, विस्तार अधिकारी गणेश रेवणवार, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड आदींची उपस्थिती होती. नांदेड रेल्वे विभागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी आणि सणासुदीच्या काळात अतिरिक्त प्रवास सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दक्षिण मध्य रेल्वे आषाढ एकादशीच्या निमित्तानं नांदेड विभागातून पंढरपूरसाठी विशेष गाड्या चालवणार आहे. त्यात नगरसोल पंढरपूर नगरसोल ही विशेष गाडी Rotegaon, Lasur, Aurangabad, Jalna, Partur, Selu, Manwat road, Parbhani, Gangakhed, Parli Vaijnath, Latur road, Latur, Osmanabad, Barshi town आणि कुर्डुवाडी स्थानकावर दोन्ही दिशेला थांबतील. या विशेष गाड्यांमध्ये 4 स्लीपर क्लास आणि 14 सामान्य द्वितीय श्रेणीचे डबे आहेत. तर अकोला पंढरपूर अकोला ही विशेष गाडी वाशिम, हिंगोली, वसमत, पूर्णा, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, पानगाव, लातूर रोड, उदगीर, भालकी, बिदर, झहिराबाद, विकाराबाद, तांदूर, सेरम, चित्तपुरी, वाडी, कलबुर्गी, सोलापूर, कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर थांबेल. या विशेष गाडीमध्ये एक वातानुकूलित व 4 स्लीपर क्लास आणि 17 सामान्य द्वितीय श्रेणीचे डबे आहेत. तर आदिलाबाद पंढरपूर आदिलाबाद ही विशेष गाडी किनवट, बोधडी, धानोरा, सहस्रकुंड, हिमायतनगर, भोकर, मुदखेड, नांदेड, पूर्णा जंक्शन, परभणी, गंगाखेड, परळी वैजनाथ, लातूर road, Latur, Osmanabad, Barshi town, Kurduwadi junction इथं दोन्ही दिशांना थांबेल. या विशेष गाडीमध्ये 2 स्लीपर क्लास आणि 14 सामान्य द्वितीय श्रेणीचे डबे असणार आहेत.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यास पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश न मिळाल्यामुळे त्यांच्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना लागू करण्यात आली आहे. अशा अर्जातील त्रुटींची पूर्तता करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात या कार्यालयास प्राप्त झालेल्या एकूण 1300 नवीन अर्जांच्या छाननीअंती विद्यार्थ्यांनी अर्जासोबत सादर केलेली कागदपत्र तसंच अर्जातील माहितीच्या अनुषंगानं प्रथम टप्प्यात 628 विद्यार्थी पात्र, 179 विद्यार्थी अपात्र झाले आहेत. उर्वरित 493 विद्यार्थ्यांचे अर्ज त्रुटीत निघाले आहेत. याची त्रुटीची पूर्तता करण्यासाठी 24 जुलै 2024 पर्यंत मुदत देण्यात आली असल्याची माहिती समाज कल्याण सहाय्यक आयुक्त गीता कुटे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयात परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हाध्यक्षा हस्ते आज वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी गीता कुटे, रेणुका सावळे, लता गरुड, सीमा घाटोळ, विजयमाला सोन्ने, महानंदा वाळके, शोभा शिंदे, सुनीता राखुंडे आदींची उपस्थिती होती. नातेवाईकाच्या मालकीच्या प्लॉटवर अँगल रोवत अतिक्रमण करणाऱ्यांना तुम्ही प्लॉटमध्ये अँगल का लावत आहात अशी विचारणा केल्यावर तलवारीनं डोक्यात वार करून एकाला गंभीर जखमी करण्यात आल्याची घटना 6 जुलै रोजी सेलू तालुक्यातल्या वालूर इथं घडली आहे. सेलू पोलिसात शेख रज्जाक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रज्जाक हे पेट्रोल टाकण्यासाठी पंपावर आले होते. यावेळी त्यांना काही जण त्यांच्या भाऊजीच्या प्लॉटवर अँगल रोवत असल्याचं अतिक्रमण करताना दिसलं. याबाबत त्यांना विचारणा करून अँगल काढण्याचा प्रयत्न केला असता शेख रज्जाक यांना तलवार व काठीने मारहाण करून जखमी करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या जागृती कॉलनीमधील रहिवासी असलेल्या विलास कौसडीकर यांचं घर अज्ञात चोरट्यांनी फोडत घरातील रोख रक्कम व दागिने असा एकूण 2.5 लक्ष रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. कौसडीकर हे सहपरिवार पुणे इथं विवाहासाठी 7 जुलै रोजी गेले होते. 10 जुलै रोजी ते परत आल्यानंतर हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला. तातडीनं त्यांनी नवा मोंढा पोलिसांना याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक समाधान चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंजे RS Mundhe यांनी घटनास्थळाला भेट दिली. श्वानपथक व ठसे पथकाद्वारे पाचारण करण्यात आलं. येथील CCTVची पाहणी केली असता 8 जुलै रोजी मध्यरात्री 1:30 ते 2च्या सुमारास चोरी झाल्याचं नमूद करण्यात आलंय. 2 चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
पीक विमा योजनेअंतर्गत नोंदणी करताना कॉमन सर्व्हिस सेंटर धारकांकडून जादा पैसे उकळले जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या असून संबंधितांनी याची दखल घ्यावी, अन्यथा आपले सरकार सेवा केंद्राचा परवाना रद्द करण्यात येईल, असा इशारा निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी दिला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मावसदिरानंच विधवा भावजईचा पाठलाग करून वाईट उद्देशाला हात धरून ओढत अश्लील भाषेत शिवीगाळ करून विनयभंग केल्याची घटना गंगाखेड शहरात घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहरातल्या एका 36 वर्षीय महिलेच्या पतीचं गेल्या वर्षी निधन झालं. पतीचं निधन झाल्यावर मावसधीर वाईट नजरेनं पाहत असल्यामुळं सुमारे वर्षभर पुणे इथं राहून 2 महिन्यापूर्वी गंगाखेड इथं परतलेली 36 वर्षीय विधवा महिला तिच्या घरी किरायानं राहत असलेल्या महिलेला सोबत घेऊन 7 जुलै रोजी डॉक्टर लाईनमधील दवाखान्यात जात असताना लाल रंगाच्या दुचाकीवरून पाठलाग करणाऱ्या मावसधीरानं तू मला का बोलत नाहीस असं म्हणून वाईट उद्देशाला हात धरून ओढलं, तेव्हा महिलेने त्याला विरोध केला असता अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात नोंद करण्यात आली आहे. लग्नाचं आमिष दाखवत मामाच्याच मुलानं 25 वर्षीय युवतीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सोनपेठ तालुक्यातल्या एका गावात व मुंबई आणि अलिबाग या भागात घडली आहे. 8 जुलै रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात बलात्काराच्या विविध कलमान्वये इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनपेठ तालुक्यातल्या एका गावात 25 वर्षीय युवतीचं धारूर तालुक्यात राहणाऱ्या तिच्या मामाच्या मुलासोबत फेब्रुवारी 2018 पासून प्रेमसंबंध होते. 18 एप्रिल 23 रोजी युवतीच्या गावी आलेल्या मामाच्या मुलानं लग्नाचा आमिष दाखवून तिच्या राहत्या घरी शारीरिक संबंध ठेवले व जॉबसाठी तिला मुंबई इथं घेऊन जातो असं युवतीच्या आई व भावाला सांगून नवी मुंबईतील घनसोली इथं नेऊन तिचं भाडेतत्वावर रूम किरायानं करून वारंवार लग्नाचा आमिष दाखवत 20 एप्रिल 2023 ते 7 जून 2024 दरम्यान मुंबई इथं व 9 जून 24 रोजी अलिबाग इथं सतत शारीरिक संबंध ठेवले. लग्नासंबंधी विचारणा केली तर 21 मे रोजी लग्न करू असं म्हणत वेळ काढूपणा करून लग्न केलं नाही. या दरम्यान युवतीला गर्भधारणा झाल्यानं युवतीनं लग्नाबाबत बोलताच तू लग्नासाठी माझ्या मागं का लागलीस, तुला मारून टाकेल अशी धमकी दिली. त्यामुळं सदर युवतीनं घडलेला प्रकार आईला सांगून गंगाखेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.